नमस्कार, बातमी टीव्हीच्या आपलं माणूस आपलं मत या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आपण आलो आहोत कोथरूडच्या सचिन साठे यांच्या निवासी. चला तर मग आपण जाणून घेऊयात त्यांचं काय मत आहे ते.
नमस्कार, मी सचिन साठे, राहायला लॉ कॉलेज रोडला आहे पुण्यात आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघातला मतदार आहे.
काका, तुम्हाला काय वाटतं की पुण्याच्या ज्या या निवडणुकीच्या धुमाकळीमध्ये तीन उमेदवार उभे आहेत, मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे, याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यायला हवं?
माझ्या मते मुरलीधर मोहोळच निवडून येतील, कारण त्यांनी ते कित्येक वर्ष नगरसेवक म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत आणि सर्वांना त्यांचं काम म्हणजे कोविड काळात त्यांनी महापौर असताना पायाला भिंगरी लावून आल्यासारखं काम केलं, सगळ्या सामान्य लोकात आलं पसरले, तर त्यामुळे सर्व सामान्य लोकांना आधार दिला, त्यामुळे तेच निवडून येतील.
बरं, आणि बाकी अजून तुमचं काही मत आहे का? सरकारकडून तुमच्या काही अपेक्षा आहेत का?
सरकारकडून तशा अपेक्षा म्हणजे की काही आता ही राष्ट्रीय विषयावरची निवडणूक असल्यामुळे धर्मस्थळ नियंत्रण कायदा जो 1991 साली आला होता तो रद्द करण्यात यावा, लोकसंख्या नियंत्रण कायदा नक्की यावा, त्यानंतर समान नागरिक कायदा यावा, याच अशा राष्ट्रीय विचारांच्या प्रश्नांना त्याच्यात स्थान मिळावं.
काका, निवडणुकीच्या निकालाच्या नंतर जे भावी खासदार निवडून येतील त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
पुण्यातला म्हणजे पुण्यातला पाणी पुरवठा जो प्रश्न आता गहन झाला आहे त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं, कारण 4 धरणं पुण्याकरता आहे आणि पुणेकर अमाप पाणीपट्टी भरतात, तर पुणेकरांकडनं पुण्याला 24 तास पाणी मिळावं असं त्यांनी सांगितलं होतं Devendra Fadnavis असताना मुख्यमंत्री असताना, तर ते लवकरात लवकर पूर्ण करावं. सार्वजनिक बसव्यवस्था ही मजबूत करावी आणि मेट्रोचं जे काम अर्धवट राहिलंय त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. आणि विमानतळाकडे सुद्धा रोज विमानतळावरच्या बातम्या येतात की विमानतळाला हे होतं आहे, विमानतळावरती गोंधळ होतोय, तर त्याच्याकडेही त्यांनी लक्ष द्यावं, कारण पुण्यात आमच्या दृष्टीने मेन प्रॉब्लेम ट्रॅफिकचाच आहे, तर तो सॉल्व्ह करायला हे करावं, त्यांनी मदत करावी. मी आता लॉ कॉलेज रोडला राहतो, तर लॉ कॉलेज टेकडीचा लॉ कॉलेज टेकडीचा रस्ता हा प्रश्न आहे, तर ते लॉ कॉलेज टेकडीचा रस्ता केला ते पर्यावरणवादी लोक सगळीकडेच नेहमी आडकाठी आणत असतात, तर त्या पर्यावरणवादी लोकांना न जुमानता तर रस्ता पूर्ण कसा होईल आणि त्याचा वापर खंबाटकी घाटात कसा, खंबाटकी घाट कसा झाला आहे बोगदा करून, तर तो कसा करता येईल, त्याप्रमाणे कसा करता येईल, तर तसा तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा, म्हणजे आमच्या लॉ कॉलेज रोडची वाहतूक सुरळीत होईल. आम्ही अगदी जीव मुठीत घेऊन जगत असतो. क्रॉस करायला सुद्धा वाहनं क्रॉस करून देत नाहीत, तर सिनियर सिटीजन लोकांना खूप प्रॉब्लेम्स येतात तिथं हिंडता फिरताना, तर त्याचं हे करावं. आणि बाकी असे काही म्हणजे मेट्रोचं जाळं सगळीकडे लवकरात लवकर कसं पसरेल आणि जे रस्ते सगळे अपूर्ण आहेत आणि महानगरपालिकेला खोदकाम करायला काही काळानंतर आता पावसाळा जवळ येणार आहे, तर ते खोदकाम करून ठेवतात आणि पुन्हा पुन्हा तेच काम करत बसतात. तर खोदकाम 30 एप्रिल नंतर ते खोदकाम करायला परवानगी नसावी, असं ते सगळे प्रश्न आहेत. तर ते मोहोळ नक्कीच हे करतील, कारण ते महापौरही होते आणि स्थायी समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे त्यांना या प्रश्नाची व्यवस्थित जाण आहे आणि ते नक्कीच पूर्ण करतील.